Camera नाही, फोन आहे.
काय पण कॅमेरा.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही लपताव का मग?
तुझा एक व्हिडिओ बनवलेलीस ना लाडूची?
कुठली व्हिडिओ? कुठली व्हिडिओ सांग?
लाडूची.
लाडूची.
ओह यार, यार ये कितनी औसम है यार।
हां, लाडूची का लाडकरची?
मी बघितलेली.
नाव सांग माझ्या चॅनलचं.
मला नाही माहित.
मग मग कशी बघितलीस व्हिडिओ?
मम्मीने दाखवलं.
आधी माझ्या गोल गोल का फिरता बघ.
ठीक आहे.
ह्या जोडीचे किती झाले?
ह्या जोडीचे झालेत 1300-1400वाली पॅन्ट आहे, बट आता ऑफरमध्ये सेलमध्ये 899 आहे, बट तुला 50 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट दिला म्हणून 850लाच गेली आणि 500ला शर्ट आहे.
ओके.
ठीक आहे.
आणि ह्या जोडीचे किती बोला? 1200.
आणि ह्या जोडीचे 1300 आले होते सेलमध्ये, तरी 50 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट दिला म्हणजे 1250ला पडली तुला जोडी. ठीक आहे. असं नॉर्मली ही पॅन्ट 900वाली आहे आणि हा शर्ट 750वाला आहे, बट सेलमध्ये लावलेला आता दिवाळीचा.
ओके. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokankar Akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, उद्या आहे 14 ऑक्टोंबर, म्हणजेच मित्रांनो धम्मचक्र प्रवर्तन दिन. आणि आज आहे मित्रांनो 13 तारीख. तर ॲक्च्युली उद्याची तयारी म्हणून आज जातो आहे दापोलीमध्ये शॉपिंग करायला, कारण का उद्या असणार आहे जल्लोष. कारण का आमच्याकडे खूप मोठा असा प्रोग्राम ठेवण्यात आलेला आहे विहारामध्ये. तर मी निघून वगैरे रेडी आहे आणि ऊन मस्तपैकी कोवळं पडतं आहे, एकदम भारी वाटते. तर चला. कॅमेरा नाही, फोन आहे.
काय पण कॅमेरा.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही लपताव का मग?
तुझा एक व्हिडिओ बनवलेलीस ना लाडूची?
कुठली व्हिडिओ? कुठली व्हिडिओ सांग?
लाडूची.
लाडूची. हां, लाडूची का लाडकरची?
मी बघितलेली.
नाव सांग माझ्या चॅनलचं.
मला नाही माहित.
मग मग कशी बघितलीस व्हिडिओ?
मम्मीने दाखवलं.
आधी माझ्या गोल गोल का फिरता बघ. तर मित्रांनो, निघून मी पलीकडे आलो आहे, मागे सोईल बाईक काढतोय. तर आपल्याला जायचं आहे दापोलीमध्ये उद्यासाठी शॉपिंग करायला, 14 ऑक्टोंबरसाठी. तर आपल्याला जायचं आहे, मी इंस्टावरती पेज बघितलं होतं 01 lifestyle, तर तिकडे आता आपण जाणार आहोत. तर बघूया ऑफर वगैरे काय, क्वालिटी कशी असणार आहे कपड्यांची, तर आपण करूया. समोर बघताय पोरं खेळतात शाळेतली, तर चला निघूया. अरे मी पण तोंडाला घेतला होता तर बांधलाय का नाही काय माहिती.
<coughs> बांधलायस की नाही माहिती नाही.
सॉरी, घेतलाय का नाही माहिती नाही, बाय माय मिस्टेक. हे बरं नाही करा, गुड गुड जॉब. परत नाही करा.
Thank you.
सगळे मित्रांनो आपल्याच वाडीतली पोरं आहेत, राजरत्न नगर. तर चला मित्रांनो निघूया, काही बाईकवरची तुम्हाला फुटेज दाखवतो.
तेरे संग चल मेरी चाहत है, जीना अब मुश्किल नहीं तेरे बिना।
आपण डायरेक्ट आता दापोलीमध्ये भेटूया.
तेरी हर मुस्कान मेरी जिंदगी की रोशनी, तू मेरी हर ख्वाहिश, तू मेरी हर कहानी। तेरे संग जिंदगी बन जाए, तेरे संग ख्वाबों को मिल जाए, तेरे संग जिंदगी बन जाए, तेरे संग ख्वाबों को मिल जाए।
तर मित्रांनो आम्ही आता दापोलीमध्ये आलो आहोत.
01.
माझ्यासोबत सोहिल आहे आणि आता आपण आहोत इकडे समोरच खाली मच्छी मार्केट आहे आणि आपण तिकडे मच्छी मार्केटच्या इकडं आहोत. तर आपल्याला जायचं आहे इकडे. इकडे बघू शकता 01 lifestyle, इथे शॉप आहे कपड्यांचं. तर बघू शकता इथं ऑफर वगैरे लागलेलं आहे. तर मी आहे ना मित्रांनो यांचं इंस्टाग्रामवरचं पेज बघून आलो इकडे, आपल्या दापोलीमध्ये दुकान आहे. तर बघूया कशा प्रकारे ऑफर वगैरे असतात. तर चला दुकानामध्ये जाऊया. तर मित्रांनो बघू शकता इथे आतून अशा प्रकारे हे दुकान आहे, शॉप. तर बघूया आपल्याला कशा प्रकारे कपडे भेटतात. वाइट शर्ट दिखाओ और जीन्स में भी दिखाओ, बैगी दिखाओ, बैगी पैंट ऐसे वाले रहेगा तो भी चलेगा.
सेठ को पूछना पड़ेगा ना कि आप सेठ को
हाँ क्या वाइट में मुझे प्लेन चाहिए, जैसे कि ये है.
ये वाइट खोल के दिखाओ।
हाँ दिखाओ. और आपके अभी क्या ऑफर चालू है इधर? ऑफर क्या चालू है?
ऑफर है अभी 399 से स्टार्ट है। पहला 599 का होगा, 699 का होगा, तो 399 तक आएगा आपको।
हाँ तो उसमें क्या क्या है?
इसके लिए यार शर्ट आएगा, टी शर्ट लेंगे 1199 से स्टार्ट है।
अच्छा दिखाओ.
ये देखो टी शर्ट।
तू शॉपिंग करायलास का फोनमध्ये?
बघतोय.
काय बघतोयस?
चालणार.
तर मित्रांनो शर्ट आणि पॅन्ट चॉईस केलेलं आहे मी आणि सोहिलनी दोघांनी सुद्धा. तर आपल्याला उद्याच्या कार्यक्रमासाठी व्हाईट शर्ट पाहिजे होतं.
कधी येतो मग दिवाळी शॉपिंग करायला?
तर इथे बऱ्यापैकी व्हरायटीज दाखवल्या.
हा, माझे दोन पेपर बाकी आहेत, झाल्यावर येईल मी.
ये ना भाऊ.
आज आणि उद्या एक पेपर.
तर मी व्हाईट शर्ट आणि बॅगी पॅन्ट घेतले आणि सोहिलने पण घेतले, तुम्हाला दाखवतो.
ते जरा पेपर प्रिंटिंग घेतले. मी खेळला तर तुला माहिती आहे, तयार होतो.
हा माहीत आहे, अरे खूप खतरनाक आणि रोड पण तुला माहिती आहे.
आणि खूप ऊन आहे.
दादा ते घेतले दाखवा ना कपडे.
हां हां.
आणि इथून आहे ना पूर्ण टॅन होतं रे माझं.
अरे खूप कधी आता ऊन पण 2-3 दिवस किती ऊन आहे.
पण ते खूप आता घेतलं.
हे बघू शकता, ही सोहिलनी पॅन्ट घेतली,
हां.
ब्लैक में हो और है क्या चश्मे?
ही मी बॅगी पॅन्ट घेतले आणि हे दोन व्हाईट शर्ट आहेत, हे मी घेतले आणि हे सोहिलने
ब्लैक में है मतलब कितने ही और है?
त्या दिवशी घालून गेलेलो, पूर्ण
घेतले. हे तू एक्सेल घेतलंस?
अरे खूप
माखलेलं सारखं. आणि
हा, एक्सेल एक्सेल.
खतरनाक
बसेल का तुला?
हे बघितलं
परिस्थिती वाईट आहे, काय सांगायचं.
नाही, घालून बघितलं मी.
तू आहेसच तेवढा तर काय
बाईक घेऊन जायचं नाही
तुला काय प्रॉब्लेम?
माहित आहे मला, आणि रोड पण बेकार आणि एक तर इकडं
पोटू पतलू.
बेकार रोड आहे.
ऊन
तर मित्रांनो बघूया आता रेट कशा प्रकारे आहे.
आणि धुरळा किती आहे.
इथे रिजनेबल रेट असतात, तर विचारूया. दादा या सांगा रेट वगैरे काय कसं आहे आता.
हो हो, करतो डिस्काउंट वगैरे.
इथे सनग्लासेस दिसले नाही तर लगेच सोहिलनी उचलला हा बघा.
मटिया काय लगे नो तो यार.
हम्म? लगेच या रिजनेबल.
तो कलर कोणता घेतलास तू बघ आधी, दाखव घालून बघ.
कोणता? घालूनच बघतो.
शे, दुसरा तरी चॉईस कर चांगला वाला.
दोघांना पण सेम डिस्काउंट दिला, ठीक आहे.
ह्या जोडीचे किती झाले?
ह्या जोडीचे झालेत 1300-1400वाली पॅन्ट आहे, बट आता ऑफरमध्ये सेलमध्ये 899 आहे, बट तुला 50 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट दिला म्हणून 850लाच गेली आणि 500ला शर्ट आहे, ठीक आहे.
ओके. आणि ह्या जोडीचे किती बोला? 1200.
आणि ह्या जोडीचे 1300 आले होते सेलमध्ये, तरी 50 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट दिला म्हणजे 1250ला पडली तुला जोडी, ठीक आहे. असं नॉर्मली ही पॅन्ट 900वाली आहे आणि हा शर्ट 750वाला आहे, बट सेलमध्ये लावलेला आता दिवाळीचा ऑफर आहे, ठीक आहे.
ओके.
पॅन ह्याच्यातलीच ब्लूवाली जरा थोडी कमी.
सोहिल के पास बहुत पैसा है, डायरेक्ट ऑनलाइन.
01 lifestyle ना?
हो,
01 lifestyle. तर मित्रांनो शॉपिंग वगैरे तर करून झालेली आहे.
बट लुक ना, दोन्ही पण नेक्स्ट लेवल क्वालिटी आहे.
तर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर दापोलीमध्ये हे शॉप आहे, मच्छी मार्केटच्या वरतीच आहे.
1350. हो.
इकडे बघू शकता 01 lifestyle. आणि तुम्हाला समोर त्यांचा इन्स्टा ID सुद्धा दिसत असेल 01 lifestyle म्हणून. तर नक्कीच सर्च करा आणि इकडे विजिट द्या. तुम्हाला सेल प्राईजमध्ये पण तुम्हाला भेटून जाऊ शकता कपडे वगैरे चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो शॉपिंग वगैरे करून झाले आहे. आता आम्ही इथे खाली मच्छी मार्केटच्या इथं आलो आहे आणि इकडे गर्दी बघू शकता मच्छी मार्केटला. तर आता आम्ही जातोय दापोली बस स्टँडला, कारण का बाईक तिकडेच ठेवले. आणि आता आपला सोहिल भाई बघूया आपल्याला काय खायला देतो. त्याला मी शॉपिंग करून दिले, आता तो मला काहीतरी खायला देईल.
काय तू दे खायला, खायला तू दे ते पेट्रोलचा खर्च मला करायला लागणार आहे.
नाही लाडात नाही, पेट्रोल मी टाकणार, खायला तू मला दे.
हो.
खायला काय तूच बघतो.
तर मित्रांनो इकडे बघू शकता सोहेलने मागवलं आहे. काय सोहेल आहे? मिसळ पाव.
खायचं काम करायचं, मला काय माहिती नाही.
तुझा बघावा त्या तो तसंच असतो. येऊ नको माझ्यासोबत पुढं येऊ नको तू जास्त. तर मित्रांनो शॉपिंग वगैरे ते केलेली आहे आणि इथं मस्तपैकी मागे हॉटेल कामतेकर इथे नाश्ता केला, मिसळपाव खाल्ली दोघांनी. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. शॉपिंग बघू शकता, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया उद्या, कारण का उद्या असणारा जल्लोष 14 ऑक्टोबरचा. तर चला tata, bye bye, take care.